बहिणीने एकवीसशे रुपये देण्यापासून ते कर्जमाफी पर्यंत करणारच चवर जोर देऊन हे सांगत होते आता अजित पवारांनी हातवर केलेले आहे खरं म्हणजे अजित पवारांनी राजीनामा द्यायला पाहिजे जर ते कर्जमाफी करू शकत नसतील आणि लाडक्या बहिणीने एकवीसशे रुपये देणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्याबद्दल त्यांचा राजीनामा जनतेने मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे आजच मी दुसरे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वक्तव्य मी ऐकलं किंवा पाहिलं जेव्हा अजित पवार किंवा त्यांच्या युतीनं ही घोषणा केली की, की एकवीसशे रुपये देऊ लाडक्या बहिणींना लाडक्या भावांना आणि शेतकऱ्यांची कर्जमाफी करू तेव्हा राज्याच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ शिंदे होते त्याच्यामुळे ही जबाबदारी एकनाथ शिंदे यांची जास्त आहे ते मुख्यमंत्री असताना तुम्हाला जनतेला वचन दिलं आणि आज ते डेप्युटी सीएम आहे आजच मी आता पाहिलं काही झालं तरी आम्ही आमचं वचन पूर्ण करणार कसं करणार तुमचे अर्थमंत्री आणि डेप्युटी सीएम नाही म्हणत एकनाथ शिंदेने करावं कि जोपर्यंत जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना कर्जमाफी देत नाही आणि लाडका बंदी एकवीसशे रुपये देत नाही तोपर्यंत थे थे मी देवगिरी बंगल्याबाहेर बाहेर उपोषणाला बसे उपोषणाला बसावं त्यांच्या लोकांचं जनतेचे नेते आहेत ना ते लाडके भाऊ आहेत बहिणींचे लाडके भाऊ आहेत शेतकऱ्यांचे लाडके पुत्र आहेत आणि ते मुख्यमंत्री असताना त्यांनी वचन दिलेलं आहे त्याच्यामुळे त्यांना दाखवावं लागेल की मी वचनाला किती पक्का आहे प्राण जाय ही एका शिवसैनिकांच्या आणि मराठा मावळायची एक भूमिका असते प्राण जाय पर तुमच्या डोळ्यासमोर लाडका बहिणीची फसवणूक चालली आहे एकनाथ शिंदे शेतकऱ्यांना गंडवलं जात आहे तुम्ही काय करताय सरकारमध्ये बसून अजित पवारांच्या दारासमोर उपासनाला बसा आंदोलन करा शिवसेनेचा आत्मा आंदोलन आहे तर तुम्ही खरे शिवसैनिक असाल तुमच्याकडे जरी नकली शिवसेना असली तरी तुम्ही स्वतःला शिवसैनिक मानता ना मग देवगिरीच्या बाहेर करा आंदोलन